आठवड्याचे उपाय. ज्योतिषशास्त्रानुसार आठवड्यातील प्रत्येक दिवसाचे एक विशेष महत्त्व आहे, ज्याचा संबंध वेगवेगळ्या ग्रहांशी असल्याचे मानले जाते. मानवी जीवनात अनेक प्रकारच्या समस्या असतात. त्या सोडवण्यासाठी प्रत्येक माणूस अनेक प्रकारचे उपाय करतो आणि ज्योतिषीय उपाय व्यक्तीला केवळ त्रासापासूनच मुक्त करत नाहीत, तर त्यांच्या कुंडलीत उपस्थित ग्रहांची स्थिती सुधारून पुढचे जीवन सुरळीत करण्यास मदत करतात. ज्योतिषशास्त्रानुसार सोमवारचा दिवस हा चंद्रग्रहाशी संबंधित मानला जातो. जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत चंद्राची स्थिती खराब असेल तर ती व्यक्ती अनेकदा आजारी पडते, ज्यामध्ये संधिवात, डोळ्यांच्या समस्या आणि सर्दी यांचा समावेश असतो. चंद्रदोष दूर करण्यासाठी सोमवारी शिवलिंगावर जल किंवा दुधाने अभिषेक करणे उत्तम मानले जाते. त्यासोबत महामृत्युंजय मंत्राचा जप करणे अधिक फायदेशीर ठरेल. ज्योतिषशास्त्रानुसार मंगळाचा संबंध मंगळवारशी मानला जातो. मंगळ हा एक क्रूर ग्रह म्हणून ओळखला जातो, ज्याचा प्रभाव व्यक्तीच्या जीवनात दिसून येतो. मंगळ हा अनेक रोगांचा जनक देखील मानला जातो. या ग्रहाच्या शांतीसाठी मंगळवारी हनुमानाची पूजा करावी. याशिवाय उडीद, मूग आणि तूरडाळ गरीब गरजू व्यक्तीला दान करावे. ज्योतिषशास्त्रानुसार बुध ग्रह बुधवारशी संबंधित मानला जातो. बुध ग्रहाला बल देण्यासाठी गणेशाची पूजा करावी. बुधवारी गणपतीला लाडूचा नैवेद्य अर्पण करून दुर्वा अर्पण करावी. तसेच बुधवारी भगवान विष्णूंची पूजा करूनही आशीर्वाद मिळवू शकता. ज्योतिषशास्त्रानुसार गुरुवार हा देवगुरु ग्रहाशी मानला जातो. एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत गुरुग्रह उच्चस्थानी असेल तर त्याची प्रत्येक दिशेने प्रगती होते. परंतु कुंडलीत गुरु कमकुवत असेल तर तो मजबूत करण्यासाठी पिवळी कपडे, पिवळे फळ, पिवळ्या वस्तू आणि पवित्र धागा दान करणे उत्तम मानले जाते.
ज्योतिषशास्त्रानुसार शुक्राचा संबंध शुक्रवारशी मानला जातो. शुक्र ग्रह भौतिक सुखसुविधा आणि सुखसमृद्धीचा कारक मानला जातो. शुक्र ग्रहाची स्थिती मजबूत करण्यासाठी शुक्रवारी गरीब विवाहित स्त्रीला मधाच्या वस्तू दान करणे उत्तम मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार शनिवार हा शनिदेवाशी संबंधित मानला जातो. शनिदेव मानवाला त्यांच्या कर्मानुसार फळ देतात. कुंडलीतील कमकुवत शनी बलवान होण्यासाठी काळे तीळ मिसळलेले पाणी भगवान शंकराला अर्पण करावे. याशिवाय पिंपळाच्या झाडाच्या मुळाला पाणी अर्पण करावे. तसेच दान केल्यानेही शनिदेव प्रसन्न होतात. शनिवारी उडीद डाळीची खिचडी खाणे आणि गरजूंना दान करणे उत्तम मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यदेवाचा संबंध रविवारशी मानला जातो. कुंडलीतील सूर्याला बलवान करण्यासाठी अक्षता मिश्रित पाणी, लाल फुले, साखरेची मिठाई आणि कुंकू नियमितपणे सूर्योदयाच्या वेळी अर्पण करावेत. दररोज शक्य नसेल तर रविवारी तरी हा उपाय करावा. वरील उपाय नक्कीच तुमच्या समस्यांवर मात करण्यास मदत करतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.